27 जूनच्या मध्यरात्री 11च्या सुमारास बारामती तालुक्यातल्या निंबूत गावामध्ये गौतम काकडेच्या घरासमोर गोळ्या घालण्यात आलेल्या रणजीत निंबाळकरांची आयुष्याची लढाई संपली. काल पहाटे 2:30 वाजता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पोलीस ज्याच्या मागावर होते तो गौतम काकडे आज रात्री उशिरा पोलिसांच्या ताब्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. निंबूत छपरी येथे झालेल्या गोळीबाराच्या घटनेमध्ये रणजीत निंबाळकर जे फलटणचे आहेत, ज्ञानज्योती करिअर अकॅडमीचे प्रमुख होते, त्याचबरोबर बैलगाडा शौकीन होते, बैलगाडा रसिक होते आणि बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यावर ते युट्यूबर देखील होते. त्या रणजीत निंबाळकर सरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सगळ्या घटनेमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ उडाली. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बैलगाड्याच्या शर्यतीला एक रक्तरंजित इतिहासाचं पर्व लागलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये असं कधी घडलं नव्हतं की जी पहिली गंभीर घटना घडली. रणजीत निंबाळकरांच्या जाण्यामुळं एक मोठं नुकसान बैलगाडा रसिक आणि बैलगाडा शर्यत शौकीनांमध्ये आहे आणि त्याच प्रकरणाचा तपास करताना आज या प्रकरणातला मुख्य सूत्रधार जो गौतम काकडे आहे त्या गौतम काकडेला पोलिसांनी आज अटक केली आहे. काल दिवसभर देखील सर्व जे बैलगाडा रसिक आहेत, बैलगाडा शौकीन आहेत, त्याचबरोबर बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर गौतम काकडेच्या घरासमोर जाण्याचं देखील त्यांनी ठरवलं होतं, परंतु पोलिसांनी त्याची समजूत घातली आणि एका अर्थानं वातावरण निवळल्यानंतरही पोलिसांचा जो तपास होता तो मात्र सुरू होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची पथकं आणि वडगाव निंबाळकर पोलिसांसह बारामती तालुक्यातील पोलिसांची विविध पथकं हे गौतम काकडेच्या मागावर होती. आज गौतम काकडे उशिरा पोलिसांच्या ताब्यात आला, पोलिसांनी त्याला पकडलेला आहे. गौतम काकडेला पकडल्यानंतर आता त्या परिसरातलं CCTV footage पोलिसांना मिळतं का, त्यावरती पोलिसांचा भर असेल. त्याचबरोबर या शस्त्राच्या संदर्भातली काही सोपस्कार असतील, तांत्रिक माहिती असतील, विशेष विश्लेषण असेल, ते पोलिसांना घ्यायचं असेल. परंतु या घटनेतला सगळ्यात मोठा महत्त्वाचा जो आरोपी होता तो मात्र आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. खरं तर 24 जूनला सुंदर या बैलाचा एक व्यवहार झाला होता. 37 लाख रुपयाला 5 लाख रुपयाचा इसार गौतम काकडे यानं रणजीत निंबाळकरांना दिला होता. उरलेले 32 लाख रुपये द्यायचे होते. स्टॅम्प पेपरवर सही करण्याचा आग्रह गौतम काकडे करत असल्याचं अंकिता निंबाळकरांच्या फिर्यादीत म्हटलेलं आहे. 24 जूनचा हा प्रकार संपल्यानंतर 26 जूनला 27 जूनला सकाळच्या वेळी रणजीत निंबाळकर हे गौतम काकडेच्या घरी गेले होते आणि त्या ठिकाणी मात्र पैसे देण्या घेण्याचा विषय येण्यापेक्षा त्याच्यावरती स्टॅम्पवर सही करा असा आग्रह हा गौतम काकडे करत होता आणि त्यामुळे रणजीत निंबाळकर घरी गेले होते. आणि संध्याकाळी पुन्हा 9 रात्री 9 9:30च्या वेळेस ते पत्नी अंकिता, मुलगी अंकुरन आणि त्यांची मित्र वैभव कदम आणि संतोष पोप, प्रकाश जाधव अशा सहकाऱ्यांच्या बरोबर ते पुन्हा एकदा लोणंद मार्गे नीरा आणि निंबूत छपरी या ठिकाणी आले होते. रात्रीच्या 11 नंतर त्यांची चर्चा झाली. चर्चेचं रूपांतर बाचाबाची झालं, बाचाबाचीचं वादावादीत आणि याच दरम्यान गौतम काकडेनं फोन करून त्याचा भाऊ गौरव काकडेला बोलवलं. गौरव काकडेनं येऊन शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि त्यानंतर हा मास्तर खूप फार त्रास देतो, याला बघा, असं ज्यावेळेस गौतम काकडेंनी सांगितलं त्यावेळेस रणजीत निंबाळकरांना मारहाण देखील करण्यात आली. आणि याच दरम्यान गौरव काकडे यांना पिस्तुलातून गोळीबार केला, जवळून गोळीबार केला असं सांगितलं जाते आणि त्यामुळं थेट डोक्यात घुसलेली गोळी ही रणजीत निंबाळकरांना गंभीर जखमी करून गेली होती. रणजीत निंबाळकरांना बारामतीला खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं, परंतु त्यांची प्रकृती गंभीर बनल्याने त्यांना पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये, रुबी हॉल क्लिनिक जिथं आहे त्या ठिकाणी त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु संपूर्ण दिवस उपचार झाल्यानंतर पहाटे म्हणजे काल पहाटे 2:30 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली आणि एका मोठ्या बैलगाडा शर्यत रसिक पर्वाचा एक अंत झाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातील रसिक जे बैलगाडा शौकीन आहेत, बैलगाडा रसिक आहेत, त्या रसिकांना मोठा धक्का बसला. खरं तर शेतकऱ्याच्या अर्थकारणामध्ये बैलानं फार मोठी गती दिली. जेव्हापासून म्हणजेच डिसेंबर 21 पासून उच्च न्यायालयाने ज्यावेळेस बंदी उठवली, सर्वोच्च न्यायालयाने बंदी उठवली आणि तेव्हापासून बैलगाडा शर्यत जी नावारूपाला आली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अर्थकारणाला गती मिळाली. देशी जे वाण आहे जनावरांचे, मग खिल्लार असेल, देवणी असेल, अशा सर्व वाणांना अधिक चांगली किंमत मिळू लागली. एकूणच शेतकऱ्याचं सुद्धा अर्थकारण यामुळे बदललं होतं. आणि दुसरीकडं शर्यतीमध्ये येणारी बक्षिसं या त्याचबरोबर पैसा याचाही ओघ वाढल्यामुळे साहजिकच बैलगाडा शर्यतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलला होता. मोठ्या प्रमाणात करिअरची संधी म्हणून त्याकडे पाहिलं जात होतं, परंतु यामध्ये हा जो शिरलेला गुन्हेगारीकरणाचा जो वेगळा आणि विचित्र प्रकार होता त्यामुळे मात्र बैलगाडी रसिकांना आणि एकूणच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देखील चिंता वाटून गेली आणि सगळेजण अस्वस्थ झाले होते. या पार्श्वभूमीवर 24 जून पासून ते 27 जून पर्यंत ही सगळ्या घटना घडल्या आणि 27 जूनच्या रात्रीपासून ते आजपर्यंत बारामतीचे पोलीस असतील, वडगाव निंबाळकरचे पोलीस असतील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची पथकं असतील, ही गौतम काकडेचा माग काढत होती. कारण गौतम काकडेच्या घरी झालेल्या गोळीबारानंतर गौरव काकडे ज्याने पिस्तुलातून गोळीबार चालवला असं अंकिता निंबाळकर त्यांच्या फिर्यादीत म्हणतात, तो गौरव काकडे पोलिसांना ताब्यात आला. त्याचबरोबर ज्यांच्या नावावरती हे पिस्तूल आहे ते सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे हे देखील पोलिसांच्या ताब्यात आले. दोघांना अटक करण्यात आली. 1 जुलैपर्यंत त्यांना पोलीस कोठडी दिली. मात्र मुख्य यातला आरोपी जो होता गौतम काकडे हा मात्र पोलिसांना सापडला नव्हता, घटनास्थळावरून तो फरार झाला होता. आज रात्री उशिरा त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. आता या घटनेमध्ये वापरलेलं CCTV footage असेल, म्हणजे घटनेच्या वेळी जे घडलेली घटना आहे ती तपासण्यासाठी किंवा तिचा पुरावा मजबूत करण्यासाठी CCTV footage असेल, त्याचबरोबर त्या शस्त्र जे रिव्हॉल्वर पिस्तूल वापरलेला आहे त्याच्याशी संदर्भात काही तांत्रिक घडामोडी असतील त्या पोलीस शोधण्याचा प्रयत्न करतील. परंतु या निमित्ताने एक वर्तुळ पूर्ण झालं असलं तरी महाराष्ट्रातल्या शर्यतीला लागलेला एक डाग आहे तो मात्र पुसला जाणार नाही. एकूणच एका एका सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीचा पर्दाफाश झालेला आहे की गौतम काकडेला तातडीनं अटक करा. आणि पोलिसांवरती असा एक दबाव होता की त्यांचं म्हणजे काकडे कुटुंबाचं राजकारण्यांशी खूप जवळचा संबंध असल्यामुळं हे राजकारणी त्यांच्यावरती प्रेशर आणतील पोलीस प्रशासनावरती आणि तपासामध्ये दिरंगाई करायला लावतील, असा एक संशय, असा एक संभ्रम लोकांमध्ये होता. तो पोलिसांनी या निमित्तानं दूर केलेला आहे. गौतम काकडे आता पोलिसांच्या ताब्यात आल्यामुळं या गुन्ह्यातील सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. एका अर्थानं पोलिसांना तपास करायला आता आणखी सोयीचं जाईल आणि जास्तीत जास्त व्यवस्थितरित्या तपास करून त्यांना पुरावे अधिक व्यवस्थितरित्या गोळा करता येतील, अशा स्वरूपाची ही घटना आहे. आज रात्री उशिरा गौतम काकडेला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची आताची बातमी आहे की गौतम काकडेला पोलिसांनी अटक केली आहे. कारण पोलीस देखील हेच सांगत होते की तुम्ही पोलिसांवरती ब्लेम करण्यापेक्षा आम्ही ज्या पद्धतीने तपास केलेला आहे त्याचे साक्षीदार काही लोक आहेत त्यांना विचारा, कारण बैलगाडा रसिक खूप संतप्त होते. त्या सर्वांना समजवण्याचा पोलीस प्रयत्न करत होते. आमचा तपास योग्य दिशेने चालू आहे, आम्ही अधिकाधिक जवळ जातो आहोत आरोपींच्या आणि आरोपी आमच्या लवकर ताब्यात येतील असं पोलीस सांगत होते. त्या दृष्टीनं आता पोलिसांच्या ताब्यात आरोपी आलेला आहे आणि जो या सुंदर बैलाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारावरून झालेला हा जो प्रकार होता गोळीबाराचा, त्या गोळीबारातील मुख्य आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. काल संध्याकाळी रणजीत निंबाळकरांच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अत्यंत शोकाकुल परिस्थितीत हजारोंची गर्दी या ठिकाणी होती. फलटण तालुक्यातल्या तावडी त्यांच्या मूळ गावी हे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी देखील लोकांचा असा रोष होता, संतप्त भावना होती की तातडीने गौतम काकडेला अटक करा, त्याला फाशी द्या वगैरे वगैरे. परंतु त्यासाठी पोलिसांच्या वर जो दबाव होता तो पोलिसांनी अतिशय कौशल्याने आणि शितापणे तपास करत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे. त्यामुळे आता या तपासाचा पुढचा भाग आता सुरू होईल अशी अपेक्षा आहे.